अतिशय उत्साह सर्व तरणाई रस्त्यावर आहे संपूर्ण महाराष्ट्रभर हा दुःसाहाचं वातावरण आहे जळगाव शहरामध्ये सुद्धा मी दरवर्षी असतो पण यावेळेला मला वाटतं की सगळ्यात जास्त गर्दी ज्यावेळेला आपल्याला रस्त्यावर बघायला मिळते तरुण तर आहे समोर आमच्या सुद्धा आहेत भगिनी आहेत महिला मोठ्या संख्येमध्ये या ठिकाणी रस्त्यावर गळणाऱ्याला निरोप देण्यासाठी या ठिकाणी आलेल्या आपल्याला दिसत आहेत आज मापाला निरोप द्यायचा आहे मागणं पहिल्या दिवशी आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे पण निश्चित सगळ्या शेतकऱ्यांना सुखी ठेव चांगला पाऊस पडू दे अतिवृष्टी उदव नको बाबा दुष्काळ देऊ नको सर्वांना सुखी ठेव हेच आमचं मागणं आहे आगामी विधानसभा निवडणूक काही साखळा घातलाय का काही सांगलं नाही गणपती बाप्पांना माहिती आहे काय करायचं काय नाही गणपती बाप्पाचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे निश्चित यावेळेला सुद्धा महायुतीचं सरकार येणार आणि मोठ्या मताधिक्याने येणार आहे आहेत घोडा मैदान समोर आहे सहा टम झाले सात टम झाले माझ्यावर सगळे लढून थकलेत आता कोणाला येऊ द्या आणि गप्पत बघा निकाल लागल्यावर मग माझ्याशी आपण बोला तोपर्यंत मी काही बोलणार नाही मनोज सरंगे पाटील म्हणताय आरक्षण न दिल्यास फडणवीस जबाबदार राहणार मला वाटतं आज आपण गडायला निरोप देतोय तो विषय नसावा मी सकाळी कालही बोललो आजही सकाळी मी नांदेडला या विषयावर बोललेलो आहे